नमस्कार मित्रांनो, तर कसे आहात तुम्ही? बिगबाॅस मराठीच्या घरात उद्याच्या एपिसोडमध्ये आपण rakhisawant आणि बिचुकलेंना पाहणार आहोत. मित्रांनो, बिग बॉसच्या घरात rakhisawant आणि अभिजीत बिचुकलेची एंट्री झालेली आहे. सूत्रांच्या माहितीनुसार अभिजीत आणि rakhisawant एक आठवडा घरामध्ये राहणार आहेत. घरामध्ये आल्यानंतर abhijit bichukale यांनी संताप व्यक्त केला आहे. अंकिताला खूप काही सुनावलं आहे. अंकिता सूरजला ज्याप्रमाणे वागवते, ती स्वतः बहीण आहे असं सांगते आणि सतत त्याला टार्गेट करते. यावरून abhijit bichukale यांनी अंकिताला चांगलेच सुनावले आहे. मित्रांनो, abhijit bichukale यांचं बोलणं ऐकून अंकिता अक्षरशः रडकुंडीला आलेली आहे. एवढा संताप abhijit bichukale यांनी सूरजबद्दल व्यक्त केला आहे. अंकिता सतत सूरजला टार्गेट करत असते आणि ते काही बिचुकलेंना आवडलेलं नाही. बिचुकले यांनी सूरजला पूर्णपणे पाठिंबा दिलेला आहे आणि अंकिताला चांगलंच सुनावलेलं आहे. आणि दुसरीकडे मित्रांनो, rakhisawant एक आठवडा घरामध्ये राहणार आहे. rakhisawantला पाहिल्यानंतर निकी तांबोळीच्या चेहऱ्यावरचा रंगच उडालेला आहे. आता rakhisawant निकी तांबोळीच्या बाबतीत काय रंग दाखवणार हे आपल्याला येणाऱ्या एपिसोडमध्येच पाहायला मिळेल. संपूर्ण महाराष्ट्र ज्या सदस्याची आतुरतेने वाट पाहत होते की निकी तांबोळीसाठी rakhisawantला पाठवा, अखेर rakhisawantची घरामध्ये ग्रँड एंट्री झालेली आहे. तर मित्रांनो, या सगळ्यावर तुमचं काय मत आहे? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की द्या. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि बिग बॉसच्या अशाच लेटेस्ट अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.